पाटोदा बुद्रुकमध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. दिवाळीच्या काळातच शेतकऱ्याच्या मेहनतीवर पाणी, अज्ञात व्यक्तींनी पेटवली सोयाबीनची रास. नमस्कार, आपण पाहताय News Katta Express चॅनलला. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पाहूयात आता सविस्तर बातमी. दिवाळीचा सण सध्या महाराष्ट्रभर उत्साहात साजरा केला जातोय, पण याच आनंदाच्या क्षणी पाटोदा बुद्रुक गावातील शेतकरी श्री प्रकाश जाधव यांच्या घरात मात्र अंधार पसरलाय. या शेतकऱ्याच्या शेतात साठवून ठेवलेली सोयाबीनची रास अज्ञात व्यक्तींनी पेटवून दिल्याची माहिती मिळाली आहे. या आगीत संपूर्ण सोयाबीन जळून खाक झालं असून या शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे. रात्रीच्या वेळी लागलेल्या या आगीत जाधव कुटुंबाने स्वतःच्या डोळ्यासमोर महिनाभराच्या कष्टाचं सोनं राख होताना पाहिलं. हे दृश्य इतकं वेदनादायक होतं की गावातील लोकांच्या डोळ्यातही पाणी आलं. केवळ एका व्यक्तीचा राग, द्वेष किंवा मतभेद आणि त्याची किंमत आता या निरपराध शेतकऱ्यांना चुकवावी लागत आहे. या घटनेत फक्त सोयाबीनच नाही तर त्यांच्या आशा, अपेक्षा, पिकांवर ठेवलेली स्वप्न आणि दिवाळीचा आनंद सगळं काही जळून गेलं. या घटनेनंतर पाटोदा गावचे सरपंच माननीय सुनील नामवाड यांनी घटनास्थळी भेट देऊन संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतला. सरपंचांनी सांगितलं आहे की या घटनेत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रशासनाकडून मदत मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. दोषींवर कडक कारवाई व्हावी यासाठी ग्रामपंचायतीतून तातडीने निवेदन दिलं जाईल. दरम्यान शेजारील कुणकी गावातही असाच प्रकार घडल्याची माहिती समोर आली असून शेतकरी वर्गात आता मोठी चिंता व्यक्त केली जात आहे. दिवाळीचा उत्सव सगळीकडे प्रकाशमान झाला असला तरी पाटोदा बुद्रुकमधील या शेतकरी कुटुंबासाठी मात्र या सणात केवळ धुराचे ढग आणि दुःखाचा अंधार उरला आहे. News Katta Express तुमच्या पाठीशी सदैव उभा आहे. News Katta Express संपादक पवन हणमंते, लातूर.